तर आपण भाजपमध्ये जाणार अशी सोशल मीडियावर चर्चा आहे कोण करतोय चर्चा कालपासून सोशल मीडियावर एक नवीन चर्चा सुरुवात दिसते झालेली सोशल मीडियाच्या फेसबुकच्या पेजच्या माध्यमातून अनेक जणांनी एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला आहे प्रश्न उपस्थित केला आहे की नांदेडचे खासदार भाजपमध्ये जाणार म्हणून पण मला वाटतं की गेल्या आठवड्यामध्ये दिल्लीच्या राजधानीमध्ये जे संसदेचं अधिवेशन होतं अर्थसंकल्पीय अधिवेशनाला जे राष्ट्रपतीचं अभिभाषण झालं त्या अभिभाषणाला आभार मानण्यासाठी आमचे नेते मान्य राहुलजी गांधी यांना संसदेमध्ये बोलू दिलं गेलं नाही आज त्यांनी जे देशाच्या सुरक्षेचा मुद्दा त्या ठिकाणी संसदेमध्ये उपस्थित करत असताना एवढा महत्त्वाचा मुद्दा माननीय राहुलजी गांधी यांना बोलू देत नाही आहेत आणि राष्ट्रपतीचा अभिभाषणाचा आभार व्यक्त करण्यासाठी देशाचे पंतप्रधान जेव्हा या संसदेमध्ये येत नाही आहेत आणि देशामध्ये सध्या भाजप बॅकफूटवर गेल्याचं चित्र संपूर्ण देशवासियांना पाहायला मिळत आहे आणि हे सर्व प्रकार होत असताना आम्हा काँग्रेसच्या खासदारांना वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी का टार्गेट करण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीने वारंवार होताना दिसत आहेत संसदेच्या अधिवेशनादरम्यान काही महिला खासदारावर प्रश्न उपस्थित केले गेले पंतप्रधानांच्या सुरक्षेविषयी प्रश्न उपस्थित केले गेले काल सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यावरही काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत की नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण हे भाजपमध्ये जाणार आहेत पण मला आपल्या माध्यमातून जनतेला सांगायचं आहे की जनतेने मला न्या लोकसभेमध्ये निवडून दिलेला मी खासदार आहे मला कुठेही मागच्या दरवाज्यानं कोणत्याही सभागृहात जायचं नाही आहे मी एक काँग्रेसचा सच्चा पायिका आहे माननीय राहुलजी गांधी आज देशाला ज्या विचारावर घेऊन जात आहेत निश्चितच एक राहुल गांधीचा स सच्चा समर्थक खंदा समर्थक म्हणून मी या ठिकाणी संसदेमध्ये काम करत आहेत भाजप हे वेगळ्या वेगळ्या अशा अफवा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून पसरून जनतेमध्ये संग्रह निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये जेव्हा काँग्रेस अडचणीमध्ये होते माझे वडील स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांनी काँग्रेसला जीवन ठेवण्याचं काम केलं काँग्रेससाठी बलिदानही ते दे दिलं ख स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांनी या जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे काँग्रेस वाढवण्याचं स्वप्न त्यांनी बघितलं होतं निश्चितच स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या पावलावर पोल ठेवून त्यांनी जे स्वप्न बघितलं याही पुढे नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष एक नंबरवर आणण्यासाठी आम्ही सर्व काँग्रेसची मंडळी माझ्यासहित आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत काल परवा जी महापालिकेची निवडणूक झाली त्यामध्ये आपण बघू शकता की काँग्रेस आणि वंचित आघाडीमने चांगली फाईट नांदेड महापालिकेमध्ये या ठिकाणी भाजपला दिलेली होती आमच्या जवळपास आठ ते दहा जागा अवध्या दोनशे ते अडीचशे मताच्या फरकाने आम्ही त्या ठिकाणी पराभूत झालो मताची टक्केवारी आम्हाला या ठिकाणी जास्त आहे म्हणजे चांगली आहे भाजपला कमी अधिक थोडीफार क जास्त असेल तरी काँग्रेस वंचित आघाडीला या ठिकाणी मताची टक्केवारी आहे त्यामुळं काही जणांच्या पोटा पोटामध्ये पुटसू उठत असेल त्यामुळं कुठेतरी कमी दाखवण्याचा प्रयत्न लोकांमध्ये संग्रह करण्या निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोकांनी नांदेड जिल्ह्यामध्ये चा, दिसत आहे मी कदापि कोणत्याही पक्षात जा जाणार नाही मी काँग्रेसचा सच्चा पाईक आहे आणि काँग्रेससाठी सदैव एकनिष्ठ या ठिकाणी राहणार आहे चर्चा होते नांदेडमध्ये कोण करते नांदेडमध्ये ही चर्चा मला वाटते निश्चितच भाजपच्या गोट्यातून होत असेल भाजपलाच या ठिकाणी आता भाज आम्ही या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचे कॉम्पिटेटर हे भाजपचेच आहोत त्यामुळं भाजपच्या व्यक्तीकडून अशी शक्यता होत असेल अशी माझी शंका आहे आता आपण बघू शकतो बऱ्याचशा ज्या फेसबुकमधून जे पोस्ट आहेत जे काही चॅनेल्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी बातम्या पसरवल्या जात आहेत ते, जा ते भाजपच्या व्यक्तीच्या संबंधित त्या ठिकाणी दिसत आहेत मी आज मान्य पोलीस अधीक्षक साहेबांनाही बोललो काही फेक अकाउंटवर हे पोस्ट व्हायरल केल्या जा जात आहेत मी त्या फेक अकाउंटची फोटो प्रिंट कॉपी आणि एस पी साहेबांकडे एक अर्जही दिलेला आहे की त्यांच्यावर त्वरित त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे अशा फेक अकाउंट वर बॅन त्या ठिकाणी आणले पाहिजे अशी मागणी मी माननीय पोलीस अधीक्षक साहेबाकडे केलेली आहे अकाउंट आहे ते अकाउंट जे आहेत ते निश्चितच भाजपशी निगडीत आहेत जी मोठी मोठी मंडळी आहेत त्यांच्याशी निगडीत आहेत आणि निश्चितच जे भाजपची आता मोठी मंडळी आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये जे सर्वे सर्व भाजपचे म्हणून घेत असतील त्यांच्या संबंधित असतील काँग्रेसला मिळालेलं यश निश्चितच तुम्ही म्हणल्याप्रमाणे काँग्रेसला जे काही यश नांदेडमध्ये मिळालेलं आहे ते भाजपला बघू वाटत नसेल येणाऱ्या जिल्ह्या प पर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यातल्या लोकांमध्ये सम्र निर्माण करण्यासाठी असा प्रकार या ठिकाणी नांदेडमध्ये होताना दिसतंय